सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. महिला बचत गटांना मदतीचा हात देऊन नेहमीच बचत गटाच्या महिलांचा आर्थिक उत्कर्ष साधण्यासाठी तत्पर असणारे आमदार आशुतोष काळे यांच्या प्रयत्नातून कोपरगाव मतदारसंघातील बहादरपूरला महिला बचत गट भवन मंजूर करण्यात आला आहे. कोपरगाव मतदारसंघात महिला बचत गटाचे मोठे जाळे निर्माण करून बचत गटाच्या महिलांचा आर्थिक उत्कर्ष साधण्यात आमदार आशुतोष काळे यशस्वी झाले आहे. दरवर्षी गोदाठाक महोत्सवाच्या माध्यमातून बचत गटाच्या महिलांनी तयार केलेल्या मालाची मोठ्या प्रमाणात विक्री होऊन त्या माध्यमातून मोठी आर्थिक उलाढाल होत असते. या बचत गटांना स्थायी स्वरूपाचे हक्काचे व्यासपीठ उपलब्ध व्हावे यासाठी बचत गट भवन इमारत मिळवण्यासाठी मतदारसंघातील बहादरपूरचे ग्रामपंचायतीच्या बचत गट भवनसाठी प्रस्ताव पाठविला होता. त्याबाबत आमदार आशुतोष काळे यांनी पाठपुरावा केल्यामुळे बहादरपूरला बचत गट भवन मिळाले आहे. जीवनात मोठे होण्याचे स्वप्न पहा, त्यासाठी संकटावर मात करण्याची जिद्द ठेवा. मोठे स्वप्न पाहायला कसलाही टॅक्स लागत नाही, ते पूर्ण करण्यासाठी मेहनत घेण्याची तयारी लागते. आपले ध्येय ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिद्दीने सातत्यपूर्ण परिश्रम करा. आपल्या अंगी प्रामाणिकपणा आणि कष्ट असेल व त्यात सातत्य ठेवले तर यश तुमचेच आहे. असा यशाचा मूलमंत्र सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष व महाविद्यालय विकास समितीचे सदस्य विवेक कोल्हे यांनी तरुणाईला दिला. कोपरगाव येथील श्री सद्गुरू गंगागीर महाराज विज्ञान गौतम कला व संजीवनी वाणिज्य महाविद्यालय बी बी ए आणि I S Q S C विभागाच्या वतीने आयोजित उद्योजकता विकास मंचाचे उद्घाटन व यशस्वी उद्योजक कसे व्हावे या विषयावरील चर्चासत्रात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. राज्यात वकिलांवर होणाऱ्या हल्ल्याच्या प्रमाणात वाढ होत आहे. मागील आठवड्यात राहुरी येथे वकील दाम्पत्याची हत्या करण्यात आली. त्यामुळे वकिलांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. वकिलांना निर्भयपणे काम करण्यासाठी राज्यामध्ये प्रस्तावित वकील संरक्षण कायदा लागू करण्याच्या मागणीसाठी मंगळवारी दुपारी शहर वकील संघटनेच्या वतीने कामकाज बंद ठेवत जिल्हाधिकारी कार्यालयावर पायी मोर्चा काढण्यात आला आहे. श्री संत गजानन विद्यालयाचे इतिहास विभागाच्या वतीने किल्ल्यांची दोन ते तीन दिवस स्वच्छता करण्यात आली. ही स्वच्छता करताना किल्ल्यात पुरातन विहिरीलगत जमिनीच्या अर्धवट गाडलेला गेलेला अवस्थेत तोफेचा लोखंडाचा अवशेष तुकडा सापडलाय. हा तुकडा महाविद्यालयाचे ऐतिहासिक विभाग हा तोफेचा तुकडा सुरक्षितपणे किल्ल्यात ठेवण्यात आला आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे कुणबींच्या जुन्या नोंदी प्रकाशात आल्या. आंदोलकांच्या अनेक मागण्या सरकारने मान्य केल्या. हे काम इतके सोपे नव्हते, त्यासाठी अनेक पुरावे जमा करावे लागते. विशेष हैदराबादच्या निजाम राजवटीतील अठराशे एक्क्याऐंशीचा गाव नमुना तेहतीस व चौतीस च्या नोंदींमुळे आंदोलनाला निश्चित दिशा मिळाली, असे मत नगरच्या ऐतिहासिक वस्तू संग्रहालयातील अभिरक्षक तथा मोडीलिपी तज्ज्ञ अभ्यासक डॉक्टर संतोष यादव यांनी व्यक्त केला आहे.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. संगमनेर तालुक्यातील व शिर्डी विधानसभा मतदारसंघातील सादतूर शिवारात गोरे वस्तीवरील पाच वर्षाच्या चिमुकल्यावर हल्ला करून ठार करणारे बिबट्यास पाच दिवसात जेरबंद करण्यात आले. हल्ला केलेल्या ठिकाणापासून अवघे पाचशे मीटर अंतरावर बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झाला. मात्र चिमुकल्याला ठार मारणारा बिबट्या हाच होता की दुसरा याबाबत कोणताही ठोस दावा करता येणार नसल्याचं सांगण्यात आलं आहे. श्रीगोंदा तालुक्यातील कोतुळ येथे चार जणांनी घरात घुसून महिलेला कोयत्याचा धाक दाखवत तिच्या पतीचा कोयत्याने वार करत खून केला. मंगळवारी रोजी पहाटे ही थरारक घटना घडली. योगेश सुभाष शेळके असं मृत तरुणाचं नाव असून पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतलं आहे. एक अल्पवयीन मुलीला पळून घेऊन जाऊन अत्याचार केल्याची घटना मंगळवारी रात्री तालुक्यातील शिराळ चिंचोडी या ठिकाणी घडली. या प्रकरणी अल्पवयीन मुलीच्या तक्रारीवरून संदीप राजेंद्र तागड व योगेश आटकर या दोघांविरोधात अत्याचाराचा गुन्हा पाथर्डी पोलिसांनी नोंदवला आहे. मराठा समाजाच्या पाठबळावर सर्वच पदे मिळवल्यानंतर आता त्याच मराठा समाज व मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करणारे ज्येष्ठ नेते मीनानाथ पांडे यांचा निषेध नोंदविण्यात आला. दरम्यान पांडे यांनी जाहीर माफी मागावी, अन्यथा त्यांना जशास तसे उत्तर दिले जाईल असा इशारा मराठा समाजासह अन्य समाजातील कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. कर्जत तालुक्यातील आखोनी सेवा संस्थेत झालेल्या भ्रष्टाचार प्रकरणी सचिव, सहाय्यक सचिव यांची बदली करण्यात आली आहे. कारभाराची चौकशी पथकामार्फत करण्यात येईल असे आश्वासन कर्जतचे सहाय्यक निबंधक एस डी सूर्यवंशी यांनी उपोषणकर्त्यांना दिले आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी उपोषण मागे घेण्यात आलं आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये ते थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.